सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आधारित माझी आत्मकथा याच्यातून भाग 16 राऊंड टेबल कॉन्फरन्स यामधील भाग दुसरा हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर चला तर आपण सुरुवात करूयात. गेल्या 2-4 वर्षात एक अगदीचे आगळे दृश्य माझ्या नजरेत पडले व ते हे की दरके मनुष्य आपण स्वतःला पुढारी म्हणून मिरवू इच्छितो. ही फार वाईट गोष्ट आहे. यापुढे हा प्रकार आपण बंद करावा अशी माझी विनंती आहे. आपल्यापुढे इतक्या अडचणी व कामाचे जे इतके डोंगर पडले आहेत की त्यांचा निर्वाह एक जिल्हा अगर एक इलाकासुद्धा काही करू शकणार नाही. तर अखिल दलित बंधूंनी तपासातील मतभेद बाजूला सारून खांद्याला खांदा लावून कार्यास लागावे, यातच आपले हित आहे. माझ्यामागे डॉक्टर सोळंकी व श्री नाईक यांच्या मताप्रमाणे वागून समाजात झालेली जागृती वाढीस लावण्याचे कार्य आपणा सर्वांना सोपवून मी रजा घेतो. अस्पृश्य व मुसलमानवादी अल्पसंख्याक समाजात व हिंदू काँग्रेस वगैरे बहुसंख्य समाजात पडलेली तेढ अद्याप कायम आहे. निरनिराळ्या 5 अल्पसंख्याक समाजांनी एकमताने जो मसुदा सादर केला होता त्याकडे तडजोडीचा एक प्रश्न या दृष्टीने पाहण्याऐवजी तुम्हाला देण्यात आलेला निर्वाणाची किंवा निर्वाणाचा खलिता आहे असे समजून त्याचा काँग्रेस व हिंदू महासभा वगैरे बहुसंख्याक वर्गाच्या प्रतिनिधी विरोधपूर्वक अवेर केल्यामुळे ती तेढ अधिकच वाढली आहे. हा कोणास कळे, पण गांधीजींच्या विरोधाचा पारा अस्पृश्यांच्या वतीने मी केलेल्या मागण्यांच्या बाबतीत जरा खाली उतरलेला दिसतो. आपण जर निर्णयपूर्वक किंवा निश्चयपूर्वक वागलो तर मुंडी जाईपर्यंत अस्पृश्यांच्या मागण्या विरोध करण्याची स्वतःची प्रतिज्ञा शब्द खरी करण्याचा आततायीपणा गांधीजीसुद्धा दाखवणार नाहीत असे मला वाटते. काल रात्री पुन्हा एकदा माझी एक गांधीजींशी मुलाखत झाली. या मुलाखतीचं योगदान म्हैसूरचे दिवाणसाहेब सर मिर्झा इस्माईल यांच्या खटापटीने घडून आलं. माझ्याशी वागण्याच्या बाबतीत गांधीजींनी स्वीकारलेले धोरण अनावश्यकपणे चुकीचे आहे असे बऱ्याच तिराईक व निष्पाती गृहस्थांना वाटत आहे. गांधीजीच्या वागण्याचा ज्यांना ज्यांना चूकच दिसत नाही असे महात्मा वेडे लोक, त्यांच्याप्रमाणे अस्पृश्यांना स्वयंनिर्णयाचा हक्क मिळाल्यास आपले हुकुमी बहुमत आपल्या हातात राहणार नाही अशी ज्यांना आपमतलबी भीती वाटत असते. हिंदू प्रतिनिधी सोडून दिले तर गांधीजींनी माझ्या बाबतीत स्वीकारलेले धोरण निष्पक्षपातीपणाचेही नाही व मुत्सद्दीपणाचेही नाही. ही गोष्ट ओळखणारी विचार मंडळी तेथेच बरीच आहेत. गांधीजींनी मला विचारले की तुम्ही अस्पृश्यांच्या हितसंरक्षणासाठी ज्या मागण्या सादर केल्या आहेत त्यात कमी अधिक फेरबदल करण्यास तुम्ही तयार व्हाल का? यावर मी म्हणालो की कोणताही यथायोग्य फेरबदल करण्यास मी व माझे इतर सहकारी मित्र व अस्पृश्य समाजातील विचार पुढारी नेहमीच तयार आहेत असे आपण बेलाशक धरून चालावे.
हे ऐकून गांधीजींनी आपली नवीन योजना माझ्यापुढे मांडली. त्यांच्या या योजनेप्रमाणे संयुक्त मतदार पद्धतीनुसार सार्वत्रिक निवडणुकीकरिता उभा राहिलेला एखादा अस्पृश्यवर्गीय उमेदवार जर निवडून आला नाही तर त्याने कोर्टात फर्याद दाखल करावी व कोर्टाला असे सिद्ध करून दाखवावे की मी माझ्या विरोधात उभा राहून निवडून आलेल्या या अस्पृश्यवर्गीय उमेदवार हे आम्ही दोघेही इतर सर्व बाबतीत सारख्या योग्यतेचे असूनही केवळ माझा अस्पृश्य जातीयत्वामुळे मी निवडून न येता हा निवडून आला. कोर्टाला ही गोष्ट पटवून त्याने तसा निर्णय दिल्यास स्पर्शवर्गीय हिंदू प्रतिनिधींची निवड रद्द करण्यात यावी व त्यांच्या जागी कोर्टाच्या निकालाने ठरलेल्या व हिंदू बहुमताने पराजित झालेल्या या अस्पृश्य उमेदवाराची वर्णी लावण्यात यावी. ही योजना इतकी विलक्षण व अव्यवहार्य आहे की ती सुचवण्यास केवळ गांधीजीच धजू शकेल. मी क्षणमात्र हसलो. मला वाटले की गांधीजींचा हा एक विनोद आहे. पण त्यांच्या चेहऱ्यावर तशी थट्टामस्करी अगर विनोदाची छाट दिसली नाही. त्यांनी मला गंभीरपणे प्रश्न केला की माझी ही योजना तुम्हास कशी वाटत आहे? मी शांतपणे प्रश्न केला, बिलकुल पटत नाही. त्यांनी विचारले, का? मी म्हटले आहे की आपली ही योजना अत्यंत अव्यवहार्य आहे म्हणून आहे. असे म्हणून झाले. आमची ही मुलाखत येणेप्रमाणे निकालात निघाली. मी गांधीजींचा निरोप घेऊन परत आलो व पण निष्फळ ठरलेल्या मुलाखतीत गांधीजींच्या बाबतीत काही एक आशेचे किरण दिसू लागले. मी देतो तेवढ्यावर अस्पृश्य समाजाने कृतज्ञतापूर्वक संतुष्ट राहिले पाहिजेत. अतिरिक्त त्यांना या बाबतीत प्राण गेला तरी काहीसुद्धा मिळू देणार नाही. सार्वत्रिक मतदानाच्या हक्काशिवाय अस्पृश्यांकरिता राखीव जागांची वगैरे कसलीही खास व कायदेशीर सवलत मिळता कामा नये, कारण त्यात त्यांचा घात आहे असे वगैरे प्रकारचे आपल्या जुन्या व आरंभिकच्या विचारसरणीत ते फेरबदल करू शकतात. अव्यवहार्य का असेना, पण कसल्यातरी निराळ्या या खास अशा कायदेशीर योजनेची कल्पना ते. मित्रांनो, अशा प्रकारे राऊंड टेबल ऑफ कॉन्फरन्समधला आजचा अर्धा भाग झालेला आहे. उर्वरित भाग आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा व आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. तोपर्यंत thank you.